मंडळी नमस्कार. खरीप हंगाम आता आपल्या तोंडावर आलेला आहे आणि या परिस्थितीमध्ये आपण आपल्या खरीप हंगामातील प्रमुख पिकांची, सर्व पिकांची पेरणी करण्याची तयारी करीत आहोत. पिकांची पेरणी करताना ज्या प्रमुख निविष्ठा लागणार आहेत त्याच्यामध्ये बियाणं आणि खतं. तर खतं खरेदी करायचं असताना सध्या काही शेतकऱ्यांकडून काही अडचणी किंवा काही खतांची उपलब्धता कमी असल्यामुळं त्याची मागणी वाढत आहे आणि त्याची उपलब्धता नसल्या तर त्याच्यामुळं पर्यायी खतांची स्रोत काय याच्याबद्दल चौकशी किंवा विचारणा होत आहे. शेतकरी बंधूंनो, सध्या परिस्थितीमध्ये सोयाबीन या पिकासाठी प्रामुख्यानं DAP या खताचा वापर शेतकरी करत असतात किंवा त्याची मागणी होत आहे आणि बाजारात DAP हे खत नाही मिळाल्यामुळं मग त्याला पर्याय काय याची विचारणा जेव्हा होते तर त्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी पर्याय काय किंवा कमी खर्चाचे इतर खतं कोणते, तेवढाच किंवा त्यापेक्षा अधिक अन्नपुरवठा करणारे खतं कोणते, त्यासाठी हा आजचा व्हिडिओ प्रपंच. DAP या खतामधून प्रामुख्यानं फक्त दोन अन्न घटकांचा पुरवठा केला जातो आणि त्याच्यामध्ये नत्र आहे. एकूण खताच्या 16% नत्र आणि 46% खत, 18% नत्र आणि 46% हे स्फुरद याचा पुरवठा DAPतून केला जातो. प्रामुख्यानं सोयाबीन या खतासाठी प्रति हेक्टरी 30 किलोग्राम नत्र, 60 किलोग्राम स्फुरद आणि 30 किलोग्राम पालाश अशा तीन घटकांची गरज आहे आणि DAP या खतातून फक्त केवळ दोनच घटक, नत्र व स्फुरद हे दोनच घटक पुरवठा केले जातात. त्याच्यामुळं शास्त्रीयदृष्ट्या सोयाबीन या पिकासाठी तिन्ही NPK या तिन्ही घटक पुरवठा करणाऱ्या खतांची आवश्यकता आहे. याच्यामध्ये मग DAPसाठी आपण सरासरी काय असतो की एक बॅग DAP टाकली तर सोयाबीनचं काम संपलं असं समजतो, परंतु त्याच्यामध्ये आपण पालाशाची गरज पूर्ण करत नाही. तर DAPच्या पर्यायी म्हणून आपण सरळ खतांचा जर वापर केला, सरळ खतं म्हणजे कोणती, तर युरिया ज्याच्यामधून नत्राचा पुरवठा केला जाईल, सिंगल सुपरफॉस्फेट ज्याच्यामधून स्फुरदाची आपण पुरवठा करणार आहोत आणि म्युरेट ऑफ पोटॅश किंवा पोटॅश ज्याला आपण म्हणतो त्याच्यामधून पालाशाची गरज पूर्ण केली जाते. तर या तिन्ही खतांचा जर आपण वापर केला DAPच्या ऐवजी तर याच्यामधून एक तर हे तीन खतं जरी आपण एकत्र केली तर DAPपेक्षा खर्च हा कमी लागतो, हा पहिला घटक. दुसरं, याच्यामध्ये जे आपण स्फुरदाची पुरवठा करण्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट वापरणार आहोत, यामध्ये स्फुरदाच्या बरोबरच 16% स्फुरद, 12% सल्फर जे की सोयाबीन पिकासाठी नितांत आवश्यक आहे. सोयाबीन हे तेलवर्गीय पीक आहे आणि तेलवर्गीय पिकांमध्ये सल्फर दिल्यामुळं किंवा द्विदल कडधान्यवर्गीय द्विदलवर्गीय पिकं किंवा कडधान्यवर्गीय पिकं जी आहेत त्याच्यामध्ये सल्फर दिल्यामुळं त्यांच्या मुळावर ज्या गाठी असतात त्या गाठींचं प्रमाण, त्यांचा आकार वाढतो आणि त्याच्यामुळं पिकाची वाढ चांगली होते. त्याचबरोबर तेलवर्गीय पिकांमध्ये सल्फरमुळं त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढतं, अमायनो ॲसिड वाढतात आणि तेलाचं प्रमाण वाढल्यामुळं वजनामध्ये आमूलाग्र बदल होतो. त्यामुळं तेलवर्गीय पिकांमध्ये सल्फर देणं हे नितांत आवश्यक आहे. जर आपण DAP दिला तर त्याच्यासोबत जर सल्फर दिलं तर DAP plus sulphur या दोन्हींची एका एकराचा खर्च हा जवळपास 1900 रुपये किंवा 2000 रुपये, 1990 रुपये, 2000 रुपयाच्या आसपास जातो. मग त्याच्या पर्यायी म्हणून आपण युरिया एका एकरासाठी urea 20 kilogram, single super phosphate 110 kilogram, जवळपास 2 बॅग आणि पोटॅश 20 किलोग्राम, अर्ध्यापेक्षा थोडी कमी, एवढं सगळं युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश हे तिन्ही एकत्र केले तर त्याचा खर्च हा 1660 किलोग्राम. म्हणजे आवश्यक त्या प्रमाणामध्ये नत्र, स्फुरद, पालाश आणि सल्फर या चारही घटकांचा पुरवठा या सरळ खतांच्या माध्यमातून होतो आणि त्याच्यामधून जवळपास 300 ते 350 रुपयांची बचत होते. त्याच्यामुळं मला शेतकरी बंधूंना अशी विनंती करायची आहे की DAPच्या ऐवजी सरळ खतांच्या माध्यमातून युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश याच्या माध्यमातून आपण खतांची मात्रा द्यावी. किंवा याच्यासाठी अजून एक दोन पर्याय सांगतो मी आपल्याला की बेसिकली मुख्यतः DAP हा सोयाबीनसाठीचा ग्रेड नाही. सोयाबीनसाठी तयार झालेले ग्रेड कोणते आहेत तर 12-32-16 हा सोयाबीनचा ग्रेड आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की सोयाबीन पिकासाठी रासायनिक खतांची मात्रा ही 30-60-30 अशी आहे. याच्यामध्ये स्फुरदाचं प्रमाण आपल्याला जवळपास दुप्पट लागणार आहे, नत्र आणि पलाशी अर्ध लागणार आहे. तर 12-32-16 हा एक सोयाबीनचा ग्रेड आहे आणि त्याचं प्रमाण एका एकरासाठी 1.5 बॅग 75 किलो एवढं असेल. किंवा दुसरा पर्याय आहे 14-35-14 हा एक नवीन ग्रेड आलेला आहे. याचं प्रमाण एका एकरासाठी 70 किलोग्राम प्रति एकर. किंवा अजून एक तिसरा पर्याय सांगतो, 17-44-0 नावाचा ग्रेड आहे, त्याच्यामध्ये पालाश नाही आहे. 17-44-0 हा 2 बॅग आणि पालाश त्यात नाही म्हणून त्याच्यासोबत आपल्याला 20 किलोग्राम पालाश द्यावं लागेल. तर असे 4 विविध पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. युरिया, सिंगल सुपरफॉस्फेट आणि पोटॅश, त्याचं प्रमाण असेल urea 20 kilo, single superphosphate 110 kilo आणि म्युरेट ऑफ पोटॅश 20 किलो. किंवा 17-44-0 जर आपण वापराल तर हे 100 किलो 17-44-0 अधिक पालाश 20 किलो पोटॅश, किंवा 12-32-16 75 किलो किंवा 14-35-14 70 किलो प्रति एकर हे त्याचं प्रमाण आहे. मंडळी, DAPच्या ऐवजी यापैकी चारपैकी कुठलाही एक पर्याय आपण वापरू शकता आणि त्या माध्यमातून आपण आपल्या पिकाला योग्य खतांची मात्रा देऊ शकता. धन्यवाद.